नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे Aarogyadoot News कडून बोलत आहे. आज आपण बोलणार आहोत एका खास क्षणाबद्दल, आपण कि- किशोरआप्पा पाटील यांच्या आगामी निर्धार मेळाव्याबद्दल, जो त्यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने एक नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा येथे आयोजित करण्यात आला आहे. आज शिवालय शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पत्रकार परिषद घेत पत्रकार बांधवांना या निर्धार मेळाव्यात सविस्तर माहिती दिली. आप्पा म्हणाले, दरवर्षाप्रमाणे माझा वाढदिवस एक नोव्हेंबर रोजी असतो. आपण सर्व बांधव, तरुण, शेतकरी आणि शिवसैनिक मोठ्या उत्साहात शुभेच्छा देता, आशीर्वाद देता, हे माझं भाग्य आहे. पण यंदाचा वाढदिवस माझ्या आयुष्यातला वेगळाच आहे, कारण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका दारात आहेत आणि मी ठाम निर्णय घेतलाय, शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक रणांगण लढवणार. ही घोषणा केल्यानंतर हा माझा पहिला वाढदिवस आहे, म्हणूनच हा वाढदिवस एका निर्धार मेळाव्यात परिवर्तनात होणार आहे. या मेळाव्यात सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना, हितचिंतक, शेतकरी बांधव सगळे मिळून एकाच निर्धार करणार आहेत आणि तो म्हणजे शिवसेनेचा भगवा झेंडा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेवर फडकावायचा. आप्पा म्हणाले, जेव्हा मी हा निर्णय घेतला तेव्हा मी एकटा होतो, पण आज माझ्या हजारो शिवसैनिक, हितचिंतक आणि जनतेचा विश्वास उभा आहे. हा मेळावा केवळ वाढदिवस नाही, तो महाराष्ट्रातील शिवसेनेच्या नव्या अध्यायाचा सुरुवात आहे. म्हणूनच आप्पांनी विनंती केली आहे, एक नोव्हेंबर रोजी सक- सायंकाळी पाच वाजता आपल्या गावामधून गल्लीबोळातून ढोल ताशांच्या गजरात भगवा झेंडा आणि भगवा रुमाल घेऊन पाचोऱ्याच्या अ, कृषी उत्पन्न बाजार समिती येथे हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. हा मेळावा असा झाला पाहिजे की त्यानंतर पाचोरा भडगाव तालुक्यात एकच आवाज घुमला पाहिजे, शिवसेनेचा भगवा सर्व संस्थावर फडकावणारच. आमदार किशोरआप्पा पाटील म्हणाले, मी आपल्या सगळ्यांची वाट पाहतोय, आपल्याशी मनमोकळे हितगुज करायचा आहे आणि एकच निर्धार करायचा आहे, आपल्या शिवसेनेचा भगवा उंच फडकला पाहिजे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.